हाय फ्रेंड्स, तर मी ही भाजी आणली होती काल, दोन लाल आणि हिरवी. मला ह्याचं नाव नाही माहिती ह्या भाजीचं, पण मला तुम्हाला माहिती मला लीफी व्हेजिटेबल्स खायला आवडतात. तर मला भाजी बनवायची आहे आणि भाकरी. तर मी एवढी सारी भाजी नीट केली, माझी कंबर तुटली बेली डान्स करून करून आणि ही भाजी साफ करून करून. तर माझी भाजी तयार झालेली आहे. दोन्ही भाज्या मिक्स करून मी भाजी बनवली आहे. त्या दिवशी पाणी राहिलं होतं भाजीमध्ये, म्हणून आज सगळं पाणी एकदम सुकवलं. आता मी डब्यात भरून ठेवते, म्हणजे भांडी आपल्याला घासायला. मला ते की बेसिनमध्ये भांडी पडलेले मला अजिबात आवडत नाहीत, म्हणून मी लगेच खाली करून धुवून टाकते. तर भाजी माझी काढून झाली आहे डब्यामध्ये, आता मी ठेवून देते. सध्या तर भूक नाही आहे, पण बनवून ठेवली आपली. आज जरा चेहऱ्याचं पण काहीतरी करणार आहे मी. तर चला तर मग फेसचं थोडासा टाईम काढून रुटीन. खूप दिवस झाले चेहऱ्याची काय काळजी घेतली नाही, तर म्हटलं की आज जरा थोडासा मसाज करते, फेस मसाज. मी ॲमेझॉनवरून खूप दिवसांपूर्वी हे मागवलं होतं फेस रोलर. हे ओरिजिनल क्रिस्टल्स आहे, जेड क्रिस्टल नाव आहे, ज्यांना क्रिस्टलबद्दल माहिती असेल ते. आणि हे गार्नियरचं सीरम आहे, व्हिटॅमिन सी सीरम. तर मी हे सीरम लावून म्हटलं की जरा थोडासा फेसला मसाज करते. व्हिटॅमिन सी फेससाठी चांगलंच असतं नेहमी, ठीक आहे. ऑरेंज पण खात जा, मग स्किन चांगली होते. तर हे फेस रोलर आहे, जेड क्रिस्टल्स आहे, ओरिजिनल क्रिस्टल आहे हा. तर ह्याच्यामध्ये हे गुआशा करून येतं आणि हे फेस रोलर. आणि ह्या स्टोनने म्हणजे स्किनला पण चांगलं होतं, थंड असं, म्हणजे खूप बेनिफिट्स आहेत ह्याचे. तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता. आणि हे गुआशा आहे, हे पण फेससाठी खूप छान आहे. ब्लड सर्क्युलेशन पण वाढतं आणि डेड स्किन पण निघते, खूप चांगलं आहे म्हणजे एकंदरीत. तर जरा मी सीरम फेसवर लावते. खूप छान सुगंध आहे. 2-3 ड्रॉप्स बस होतात. तर फेस रोलरनी मसाज करायचा. तुम्ही कोणतं पण एसेन्शियल ऑइल पण घेऊ शकता, पण एसेन्शियल ऑइल डायरेक्ट कधी फेसवर लावू नका, ठीक आहे. कशात तरी मिक्स करून लावाल, जसं आमंड ऑइल, नाहीतर बदामचं तेल असतं ना, नाहीतर आपलं हे ऑलिव्ह ऑइल, आणि त्याने पण मसाज करू शकता. किंवा जर काहीच नसेल लावायचं तर तुम्ही असंच रोलर पण फिरवू शकता फेसवर.
हे जे छोटेवाली बाजू असतं त्याने अंडर आईज आणि म्हणजे डोळ्यांच्या खालचा जो नाजूक भाग असतो तो त्या छोट्यावाल्या रोलरने करायचा. ह्याने रिंकल्स पण येत नाहीत आणि पफी I bag होतात ना ते पण नाही होत ह्याने. चांगली वाटते स्किन. हे ग्वाशा आहे, हे पण स्पेशली फेससाठीच आहे. खूप मस्त रिलॅक्सिंग ह्याने मसाज होतो माहिती आहे ॲक्च्युली. आणि स्किन टाईटनिंग पण होते. जसं फेस आपलं एज वाढत गेल्यावर जसं फेस आपलं कसं स्किन लूज होते ना, असं लटकतो चेहरा, तर हे नॅचरल ह्याने केलं ना तर फेसची स्किन जी आहे ती टाईट पण होते. कशी वाटते माझी स्किन नक्की सांगा. इथे एक फोडी आली आहे. बेली डान्स करून करून मला स्वतःला आरशात बघायची खूप सवय लागली आहे आणि आरशात बघितलं तरी मूव्ज करण्यापासून थांबवू नाही शकत आहे मी स्वतःला. टाइमपास. भाकरी बनली माझी, माझं जेवण रेडी आहे. भाजी, भाकरी आणि दही. मला इतका कंटाळा आला होता दही वाटीमध्ये काढायचा, म्हणून मी कपातच घेतला. गरम आहे. आजची भाजी टेस्टी बनली. टेस्टी बनली म्हणजे त्या दिवशीची पण चांगलीच होती, पण पाणी थोडंसं राहिलं होतं. मला नॉनस्टिकमध्ये अंदाजा नव्हता किती पाणी म्हणजे किती वेळात भाजी सुकी कोरडी होईल ते. जरा पाणी आटवलं. आज म्हटलं दिवे लावते दरवाजाच्या बाहेर. दिवाळी होती आपली आज, तर म्हटलं जास्त काही नाही तर दिवे तरी कमीत कमी 2 लावते तर घराच्या बाहेर. तर मी वाती वळून घेते.
जास्त काही केलं नाही तरी कमीत कमी 2 दिवे लावले तरी काफी आहे आपल्या घराच्या बाहेर, असं मला वाटतं. कमीत कमी आज घरामध्ये रोशनाई, काय बोलतात, उजेड पाहिजे. हे दिवे रेडी आहेत माझे. आणि मी खीर पण बनवली आहे. मला खीर पण बनवावीशी वाटली, म्हटलं काहीतरी गोड बनवते म्हणून मी खीर बनवली. माझं मंदिर बघा, दारात पण जरा रांगोळी काढली, पण खूप कचरा आहे. खूप भूक लागली होती, काहीच ऑर्डर करायला भेटत नाही आहे माहिती आहे. सगळीकडे आमच्या इथे कर्फ्यू लागला आहे, दंगे झालेत खूप आणि सगळं बंद झालं. स्विगी झोमॅटो कशा कोणच डिलिव्हरी देत नव्हता. म्हटलं काय करू, मला तिखट खायचं मन खूप होत होतं. बघितलं तर मला एक मॅगी भेटली नशिबाने, आणि ही जरा कोरियन टाईपची मॅगी आहे. तर ह्याच्यामध्ये बघा कशी वाटते, एकदम स्पायसी स्पायसी स्पायसी, कलर खूप छान आहे. टेस्ट काय माहिती कशी लागेल ह्याची. बघून तर असं तोंडाला पाणी येत होतं की कदाचित हा मसाला आहे वरून टाकायचा त्याच्यात, आणि ते सीझनिंग ऑइल होतं, त्याने एकदम लाल कलर आला होता. तर काहीच ऑर्डर कोणच घेऊन मला तंदुरी खायचं मन होत होतं, पण कोणच डिलिव्हरी द्यायला आमच्या इथे रेडी नाही आहे. आणि सगळे हॉटेल वगैरे पण बंद, खाली पण गेली, सगळं दुकानं बंद, खूप दंगे झालेत आणि इथे उपाशी मारायची वेळ आली आहे. तर मी माझ्यासाठी मॅगी बनवली, दिसत होती चांगली. मूवी नाईट चालू आहे, आम्ही लोक नेटफ्लिक्सवर मूवी बघतोय. बघते खाऊन कशी लागते. दिसायला तर खूप छान आहे आणि तिचा सुगंध पण एकदम छान येत होता. टेस्ट काय माहिती कशी लागेल. खूपच तिखट आहे, खूपच तिखट आहे मॅगी, पण टेस्टी आहे. अतिशय तिखट आहे पण अतिशय टेस्टी आहे. कोरियन मॅगी आहे, तुम्ही पण ट्राय करा. मी उद्या सांगेन, मला माहिती नाही पॅकेटचं नाव मी वाचलं नाही. उद्या अजून मी आणणार आहे ही मॅगी, मला खूप आवडली, खूप छान आहे. ज्यांना कोणाला तिखट खायला आवडतं त्यांनी ही मॅगी खा. मॅगीची मॅगी नका खाऊ, कारण की मॅगीची मॅगी पानसट लागते. ही मॅगी मला आवडली.